नमस्कार, मी मनाली. आपण पाहतोय सकाळी दहाच्या बातम्या. या सगळ्या घडामोडींवर नजर टाकणार आहोत. मात्र शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा सातवा स्मृती दिन आहे आणि आज शिवाजी पार्क येथील शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray स्मृती स्थळावर नुकतेच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ सुद्धा बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी स्मृतीस्थळावर आलेले आहेत. आपण थेट शिवाजी पार्कातली ही दृश्य पाहतोय. आज मोठ्या संख्येने शिवसैनिक सुद्धा बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच शिवाजी पार्कात आहेत आणि आत्ताच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. आपण थेट उदयकडे जाणार आहोत. उदय, आपण पाहतोय आज राज्यातनं तमाम शिवसैनिक बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी स्मृतीस्थळावर शिवाजी पार्कात येत आहेत. त्याचबरोबर नुकतेच आता राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
अगदीच म्हणाले, आपण थेट दृश्य पाहत आहोत की राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि छगन भुजबळ दिग्गज नेते आहेत, ते आता शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या स्मृतीस्थळावरती आलेले आहेत आणि शिवसेना प्रमुखांना आदरांजली वाहत आहेत, पुष्पांजली वाहत आहेत. बाळासाहेबांना च्या स्मृतीस्थळावरती नतमस्तक झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत शिवसेनेचे नेते देखील आहेत, इतर त्यांची ते चर्चा करता आहेत. सकाळीच त्यांनी येऊन इथे दर्शन घेतलेलं आहे Balasaheb Thackeray यांच्या स्मृतीस्थळाचा आणि काही वेळातच याच ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कुटुंबासह इकडे येणार आहेत. त्यामुळे आज इथे राष्ट्रवादीचे नेते आलेले आहेत, त्यामुळे सर्वांना काहीसं आश्चर्य वाटलेलं आहे. मात्र या आधी देखील आपण पाहिलेलं आहे की हा सातवा स्मृती दिन आहे. मात्र या आधी देखील अनेक राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, भाजपचे असतील, मनसेचे असतील, सर्व दिग्गज नेते जे ते इथे आलेले आहेत आणि आज राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ आणि जयंत पाटील हे देखील इथे आलेले आहेत. जयंत पाटील आता तिथे उभे राहत आहेत आणि तिथे शिवसेना नेत्यांशी चर्चा करत आहेत. आपण त्याचबरोबर इथे पाहिलं की शिवसैनिक घोषणा देखील देत आहेत. शिवसेनेचा घोषणा ज्या आहेत नेहमीच्या आपल्याला नेहमी ऐकायला मिळतात, त्या घोषणा इथे ऐकायला मिळत आहेत. छगन भुजबळ आता बाहेर येत आहेत आणि बाहेर आल्यानंतर ते माध्यमांशी नेमकं काय बोलतात हे पाहावं लागणार आहे. आणि थोड्याच वेळात छगन भुजबळ आणि जयंत पाटील हे स्मृतीस्थळावरती अभिवादन करून बाहेर येत आहेत.
आपण ही थेट दृश्य पाहतोय, शिवाजी पार्कातली मुंबईतली दृश्य आहेत. स्मृतीस्थळावर नुकतंच जयंत पाटील आणि छगन भुजबळ यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे, पुष्पांजली वाहिलेली आहे आणि त्यानंतर ते आता प्रसार माध्यमांशी बोलतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय, आपण पाहतोय खरं तर दरवर्षी विविध पक्षातले दिग्गज नेते बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात, मात्र आज कोण कोण येतंय याकडे राज्यामध्ये सगळ्यांचं जास्त लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्री आणि Sharad Pawar यांनी सुद्धा ट्विटरवरून बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. त्यामुळे Sharad Pawar आणि मुख्यमंत्री किती, devendra fadnavis किती वाजता या ठिकाणी येणार आहेत हे सुद्धा खरं तर सगळ्या सगळ्यांचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. काय अधिक माहिती आहे?
अरे अरुण,
तर आपण ही दृश्य थेट पाहतोय, शिवाजी पार्कातली ही दृश्य आहेत, मुंबईतल्या शिवाजी पार्क येथील दृश्य आहेत. आज बाळासाहेबांचा सातवा स्मृती दिन आहे आणि बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी राज्यातले तमाम शिवसैनिक या ठिकाणी आज सकाळपासूनच उपस्थित आहेत. तर आता काही वेळापूर्वीच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ आणि जयंत पाटील यांनी सुद्धा बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन त्यांना अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर ते आता तिथून बाहेर पडलेले आहेत. मात्र प्रसारमाध्यमांशी काही बोलतायत का याकडे सुद्धा आता लक्ष लागलेलं आहे. प्रसारमाध्यमांशी काही चर्चा करतायत का, कारण काही वेळापूर्वी छगन भुजबळ आणि जयंत पाटील यांनी तिथल्या शिवसैनिकांशी आणि त्याचबरोबर शिवसेनेचे काही नेते जे उपस्थित आहेत त्यांच्याशी त्यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे. तर थोड्याच वेळापूर्वी मुख्य devendra fadnavis आणि Sharad Pawar यांनी सुद्धा ट्विटरवरून बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. मुख्यमंत्री आणि Sharad Pawar, devendra fadnavis आणि Sharad Pawar सुद्धा या ठिकाणी किती वाजेपर्यंत येणार आहेत हे सुद्धा पाहायचं आहे, कारण त्यांची उपस्थिती यावेळेला खरं तर एक राजकीय दृष्ट्या जर आपण पाहिली तर ती चर्चेची आहे, कारण राज्यामध्ये जो सत्ता संघर्ष सुरू आहे, सत्ता स्थापनेचा तिढा जो आहे तो काही तो सुटलेला नाहीये आणि त्यामुळे आज जेव्हा devendra fadnavis असतील किंवा Sharad Pawar असतील या ठिकाणी आल्यानंतर ते उद्धव ठाकरे यांच्याशी काही काय संवाद साधतायत याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण अनेक राजकीय घडामोडी गेल्या काही दिवसांपासून राज्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. सत्ता स्थापनेचा तिढा जो आहे तो काही सुटलेला नाहीये आणि त्यातच आज अभिवादन स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी, बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी devendra fadnavis येणार असतील, त्याचबरोबर अनेक विविध पक्षातले दिग्गज नेते मंडळी येणार असतील आणि त्या नेते मंडळांची भेट, उद्धव ठाकरेंची होणारी भेट, त्यांच्याशी होणारी चर्चा ही लक्षवेधी ठरणार आहे आणि याचे सगळे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहतोय. आत्ताची ही आपण दृश्य पाहतोय ही थेट मुंबईतल्या शिवाजी पार्कातली ही दृश्य आहेत. शिवाजी पार्क येथील स्मृतीस्थळावरची ही दृश्य आहेत आणि राज्यातल्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिक जो आहे तो बाळासाहेबांना स्मृती त्यांच्या स्मृतीस्थळावर त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतो. आपण ही थेट दृश्य तिथली पाहतोय. आज बाळासाहेबांचा सातवा स्मृती दिन आहे. तर आत्ता काही वेळापूर्वीच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ आणि जयंत पाटील यांनी देखील बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर येऊन त्यांना अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर राज्यातले इतर पक्षातले नेते सुद्धा या ठिकाणी आज बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. तर सकाळी साडेदहाच्या सुमारास शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे त्यांच्या कुटुंबासह स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी येणार असून राज्यातले इतर राजकीय पक्षांचे नेते सुद्धा स्मृतीस्थळावर शिवसेना प्रमुखांना अभिवादन करण्यासाठी येणार असे आहेत आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ते अर्थातच भाजपच्या नेत्यांकडे, कारण सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर devendra fadnavis आणि नितीन गडकरी यांची उपस्थिती सुद्धा लक्षवेधी ठरणार आहे. गेम चेंजर ठरणार का असा देखील प्रश्न अनेकांच्या मनात भेडसावतोय. त्यामुळे याकडे सर्व राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे.
शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा आज सातवा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्ताने शिवाजी पार्क इथल्या स्मृतीस्थळावरती आज दिवसभरामध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांना आदरांजली वाहण्यासाठी येणार आहेत. आपण इथे समोर पाहत असाल, हे शक्तिस्थळ आहे शिवसेना शिवसैनिकांसाठी. आपण समोर पाहत असाल शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचं मोठं चित्र आहे आणि त्यासमोर ही ऊर्जा ज्योत आहे. ही ऊर्जा ज्योत सर्व शिवसैनिकांना नेहमी ऊर्जा देत असते, प्रेरणा ज्योत म्हणून देखील याला पाहिलं जातं आणि जे येणारे शिवसैनिक आहेत ते सर्व या स्मृतीस्थळासमोर नमन होतात. आणि आज शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा स्मृतिदिन असल्यामुळे सर्वजण बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी इथे येणार आहेत. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, आपण इथे पाहू शकतो. काही शि-, महिला शिवसैनिक देखील इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काही शिवसैनिक आहेत, तुम्ही सांगा, इथे दरवर्षी येतात बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी, काय भावना आहेत तुमच्या?
आम्ही दरवर्षी येतो, दरवर्षी मातोश्रीला पण जातो आम्ही. स- साहेब आमच्यासाठी सर्व सर्वस्व आहेत साहेब.
सर्व
आणि साहेबांशिवाय आठवण येत नाही असं एक पण दिवस नाही की साहेबांची आठवण येत नाही. त्या साहेबांच्या इकडे आठवणीने, साहेबांच्या दर्शनाने आम्हाला चैतन्य मिळतं. शिवसेना रक्त सळसळतं आमचं.
आपण काय सांगाल, महिला शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने येत असते?
हो, भरपूर येतो.
हम्म, बरोबर आहे. पण इथे तुम्ही आदरांजली वाहण्यासाठी आलेला, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या मॅडम सांगणार.
दरवर्षीप्रमाणे
आदरांजली म्हणजे आमच्या मनात साहेब आहेत, आमच्या रक्तात साहेब आहेत. साहेबांचा नुसता आदेश झाला की आम्ही कुठेही जायचो, पण आज असं झालं तरी पण आम्ही येतो. हा साहेब हवे होते आम्हाला खरं, पण तरी पण आमची मनापासून त्यांना श्रद्धांजली.
त्यांना मनापासून त्यांना श्रद्धांजली झाली त्यांना. पण खरं आम्हाला साहेब हे आमच्या पाहिजे होते आम्हाला, कारण आम्हा- ते ह्या आमच्या आताच्या ह्या.
पण आता ती खंत जाणवते, साहेब नाही आहेत, पण आता खरंच खंत जाणवते. आताच्या आत्ता ह्याच्यामध्ये खरंच साहेब पाहिजे होते.
काय पाहिजे
खरं आठवणीतले साहेब खरंच ते आहेत.
आठवणीमध्ये
आठवणी, हो खरंच.
साहेबांमुळे एक ऊर्जा पण मिळते, एक ऊर्जा असते ती साहेबांमुळे मिळते
ऊर्जा मिळते.
आम्हाला म्हणजे खरंच त्यांचं नाव काढलं की आमच्या अंगावरती शहारे येतात.
आम्हाला.
हो.
आपण बघतोय की हे शिवसैनिक आहेत आणि हे शिवसैनिक शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांनी घडवलेले शिवसैनिक आहेत. आजही शिवसेना प-, श-, प्रमुखांना आदरांजली वाहताना या सर्व शिवसैनिकांच्या अंगावरती, अ, सळसळतं चैतन्य येतं. आपण इथे पाहत असाल शिवाजी पार्कवरती, अ, आज शिवसैनिक जे इथे मोठ्या संख्येने येणार आहेत, त्यानिमित्ताने इथे जसं शिवसेना नेहमी म्हणते की सर्वसामान्य जनतेचं आणि शिवसेनेचं हे रक्ताचं नातं आहे आणि हेच रक्ताचं नातं अनुसरून आज सतरा नोव्हेंबर रोजी इथे रक्तदान शिबिर जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिराला देखील इथे येणारे सर्व शिवसैनिक जे आहेत ते हजेरी लावतात आणि रक्तदान करत असतात. आणि हेच नातं जे आहे शिवसेना नेहमी सांगत आलेलं आहे की आमचं सर्वसामान्य जनतेशी रक्ताचं नातं आहे. त्याच निमित्त निमित्त
चढ उतार त्यावेळेला होते.
शिवसेनेच्या लढाया होत्या त्याच्यामध्ये प्रत्यक्ष इथे आम्ही सहभागी होत होतो आणि त्या सगळ्याचा मी साक्षीदार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि बाळासाहेब दिवसातून एकदा तरी निदान त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
बरोबर. आज खरं तर शिवमहाआघाडी जे आहे ते भविष्यामध्ये होण्याचे लवकरात लवकर सत्ता येण्याची चान्सेस आहेत आणि अशामध्ये आज तुम्ही बाळासाहेबांचं अभिवादन करण्यासाठी आलेला आहात.
असं आपण अपेक्षा करूया लवकरात लवकर ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी पार पडतील.
आजची राजकीय उद्धव साहेबांनी बाळासाहेबांना शब्द दिला आहे की मुख्यमंत्री शिव स्मृती दिन आहे, त्यानिमित्तानं काय सांगणार?
आपण सगळे मिळून तो शब्द पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करूया.
पण आठवणी ज्या आहेत त्या पुन्हा खरं तर जाग्या होतात, कारण जे शब्द दिले होते ते पुन्हा आता त्याची स्वप्नपूर्ती खरं तर होताना दिसते.
आता या आठवणी वगैरे सांगण्यासाठी आता एवढा तर वेळ नाही आहे त्या सगळ्या गर्दीमध्ये गर्दी परंतु ती स्वप्नपूर्ती करण्यासाठी जे आहे सगळ्यांनीच आपण प्रयत्न करूया आणि मला खात्री आहे की यश मिळेल.
बरोबर, पण एक स्वप्नपूर्ती पुन्हा, पण एक स्वप्न.
तर आपण पाहिलं की शिवाजी पार्कावर नुकतंच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केलेली आहे. त्यांनी बाळासाहेबांच्या आजच्या सातव्या स्मृती दिनानिमित्तानं तिथे बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी म्हटलेलं आहे की लवकरच आपण त्यांना दिलेला शब्द तो पूर्ण करू, याचा अर्थ सत्ता स्थापनेचा तिढा जो आहे तो लवकरच सोडवू असं त्यांनी विधान खरं तर केलेलं आहे. त्यामुळे आज अनेक विविध पक्षातले राजकीय नेते या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा अनेकांचं लक्ष आज या शिवाजी पार्काकडे लागलेलं आहे. कारण उद्धव ठाकरेंची या सगळ्या राजकीय भेटीनंतर यांच्या काय चर्चा होत आहेत याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. राज्यात खरं तर सत्तेचा तिढा आणि नवं राजकीय समीकरण राजकारणाच्या पटलावर असताना Balasaheb Thackeray स्मृतिदिन औचित्य साधत devendra fadnavis यांनी बाळासाहेब व्हिडिओ ट्विटरवरून त्यांनी शेअर केलेला आहे आणि भाजप सेना राजकीय संबंध यात तणाव वाढला असताना फडणवीस यांचं हे ट्विट आहे. स्वाभिमान जपण्याचा मूलमंत्र आदरणीय बाळासाहेबांनी आपल्या सगळ्यांना दिला. ट्विटरवर एक व्हिडिओ मेसेज देऊन त्यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे.
एक
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन करतो. स्वर्गीय बाळासाहेब हे आमच्या सगळ्यांकरता एक अत्यंत स्फूर्ती देणारं प्रेरणादायी व्यक्तिमत्व होतं.
महाराष्ट्राचं सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा सर्व प्रकारचं वैभव म्हणून ज्यांच्याकडे पाहता येईल असे Balasaheb Thackeray.
की बाळासाहेब हे ऊर्जेचा स्रोत होते. छोट्यातल्या छोट्या माणसाला केवळ बाळासाहेबांच्या विचाराने ऊर्जा मिळायची, त्यांना बघितल्याने ऊर्जा मिळायची. आपल्या एका वाक्यानं प्रेरित करण्याची क्षमता आणि किमया ही आदरणीय बाळासाहेबांमध्ये होती.
हा स्वाभिमान तुमचा जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंत या देशाला काही चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, नाही तर नाही. रसातळाला चाललंय.
नाव आणि पैसा, पैसा येतो पैसा जातो, पुन्हा येतो, पण एकदा का नाव गेलं की परत येत नाही, ते येऊ शकत नाही, काळ्या बाजारात सुद्धा मिळायचं नाही. म्हणून नावाला जपा, नाव मोठं करा.
की आज देहाने बाळासाहेब आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या विचाराने, त्यांच्या स्मृतीने ते सदैव आपल्यासोबत राहणार आहेत. हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचं आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभत राहो.
हिंदू धर्माचा भगवा झेंडा सतत सतत आणि सातत्यानं आसमानात फडकत राहायला पाहिजे, फडकत राहायला पाहिजे, फडकत राहायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तर आपण पाहिलं स्वाभिमान जपण्याचा मूलमंत्र बाळासाहेबांनी दिला आणि devendra fadnavis यांनी त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी देखील ट्विट करून Balasaheb Thackeray यांना स्मृतिदिनी अभिवादन केलंय. प्रादेशिक अस्मितेचा हुंकार स्वाभिमानानं मिरवणारा मराठी माणूस स्वर्गीय Balasaheb Thackeray यांनी उभा केलाय. समाजकारणाला अग्रक्रम देणारं राजकारण, अमोघ वक्तृत्व, रोखठोक स्वभाव यामुळेच त्यांना अनुयायांचं निरपेक्ष आणि चिरंतर प्रेम मिळालंय. त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन असं ट्विट Sharad Pawar यांनी केलंय.